नव्या कलेक्टर कचेरीत अनोखं झाड उभारण्यात येत असून ते सर्वांवर लक्ष ठेवेल आणि गाण्याने करमणूकही करेल.
सात रस्ता परिसरातील नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात आता ELECTRIC TREE नागरिकांचं लक्ष वेधून घेणार आहे. इलेक्ट्रिक ट्रीवर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून ट्रीवर गाणी सुद्धा वाजणार आहेत. विशेष म्हणजे या परिसरात येणाऱ्या नागरिकांना सेल्फी पॉइंट म्हणून ट्रीचा उपयोग होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दोन ELECTRIC TREE उभारण्याचं काम सुरू केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाहनतळ परिसर आहे. या वाहनतळ परिसरात म्हणजे संरक्षण भिंतीला लागून असलेल्या मोकळ्या जागेत ट्री उभारण्यात येत आहेत. हे ELECTRIC TREE सोलारवर चालणार आहेत. रात्री ट्रीवरील बारीक दिवे लक्ष वेधून घेतील. विशेष म्हणजे ट्रीवर सात ते आठ नागरिक बसू शकतात, आराम करू शकतात. इलेक्ट्रिक ट्रीचं सध्या काम सुरू आहे. रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक थांबून ट्रीकडं उत्सुकतेनं पाहत आहेत.